महाशिवरात्री लवकरच जवळ येते आणि महाशिवरात्रीनिमित्त आज आपण मऊ मोकळा असा वरईचा भात आणि चटकदार आणि क्रीमी टेक्स्चरची शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. हा भात तुम्ही दिवसभर जरी ठेवलात तरी त्याचा मऊपणा तसाच टिकून राहतो. एक जास्तीची स्टेप आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण वापरून आपण हा भात बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एका कढईमध्ये येथे मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेलच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा तुम्ही उपवासाला जे तेल वापरता ते तुम्ही येथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये साधारणतः एक पाव चमचा जिरे घालायचा आहे. जिरे छान असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये साधारणतः एक वाटी वरईचं तांदूळ घालायचं आहे. वरई मी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि नितळत ठेवून दिली होती. तर आता ही जे वरईचे तांदूळ आहेत ते आपण तेलामध्ये साधारणतः मिनिट ते दोन मिनिट चांगले असे परतून घ्यायचे आहेत. ही स्टेप केल्यामुळे भात चिकट किंवा त्याचा लगदा तयार होत नाही, तर भात एकदम मोकळा असा होतो. काही जण काय करतात, पहिला पाणी ओततात आणि त्यानंतर तसाच वरईचा तांदूळ त्यामध्ये घालतात, त्यामुळे पाणी वर आणि भात खाली राहतो, भात चिकट होतो किंवा त्याचा लगदा तयार होतो. तर इथे आपलं तांदूळ छान असं भाजून झालेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन वाटी येथे मी गरम पाणी घालते. तर एका वाटीला बरोबर दोन वाटी पाणी हे प्रमाण बरोबर बसतं. तुम्हाला हवं असेल तर पाव वाटी पाणी तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता. आता याला छान अशी उकळी येते, यावर झाकण ठेवून द्यायचं आणि साधारणतः एक चार ते पाच मिनिटं छान हा भात शिजवून घ्यायचा आहे. आपला भात होतोय तोपर्यंत इथे आपण मस्त चटकदार अशी शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ते पाहूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आलं थोडंसं टाकायचं आहे, एक हिरवी मिरची घालायची आहे आणि थोडेसे खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. तुम्हाला जर उपवासाला आलं चालत असेल तरच तुम्ही ते वापरू शकता. त्यानंतर यामध्ये साधारणतः मी अर्धी वाटी पाणी घालते, एक पाव चमचा जिरे घालायचा आहे आणि चांगलं असं आता हे मी वाटून घेतलेलं आहे. येथे मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊयात. तर एका भांड्यामध्ये मी येथे एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडले की येथे मी एक वाटी बारीक चिरलेला बटाटा घालते. साधारणतः आता मिनिटभर आपण हा तेलावर परतून घेऊयात, म्हणजे छान असा वाफेवर तोपर्यंत बटाटा शिजला जाईल.
तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर येथे मी एक अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर जे आपण शेंगदाणा मिरचीचे जे वाटण केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर त्यामध्ये मी दोन वाटी पाणी घालते, म्हणजे इथे मी आमटीसाठी टोटल तीन वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जशी त्याची कन्सिस्टन्सी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी वापरू शकता. सुरुवातीला थोडं पाणी चढच घालायचं, कारण नंतर जसजशी आमटी शिजत जाते तर ती थोडीशी दाटसर होत जाते. त्यानुसार यामध्ये आता आपण पाणी वापरायचं आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चार ते पाच मिनटं ही आमटी छान अशी शिजू द्यायची आहे दाटसर होईपर्यंत. तर इथे आपला भातसुद्धा छान असा शिजून तयार झालेला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, मस्त असा मऊसर आणि मोकळा भात झालेला आहे. हा भात तुम्ही दिवसभर जरी ठेवला तरी त्याचा मऊपणा तसाच टिकून राहतो, कुठेही कडकपणा या भाताला येत नाही. तुम्ही इथे पाहू शकता. पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण वापरून तुम्ही जर असा भात बनवलात तर तुमचाही भात अगदी असा परफेक्टच होईल. तर इथे आपली शेंगदाण्याची आमटीसुद्धा तयार झालेली आहे. छान असं क्रीमी टेक्स्चर आलंय आणि झणझणीत अशी झालेली आहे. तर इथे आपला मऊ मोकळा असा वरईचा भात आणि झणझणीत चटकदार क्रीमी टेक्स्चरची शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता किती छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आमटीला. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपी.